Bigg Boss Marathi 6च्या घरामध्ये राकेश आणि दिपाली यांच्यामध्ये मोठा वाद पाहायला मिळतोय. एकमेकांसाठी उभे राहणारे, प्रत्येक टास्कमध्ये पाठिंबा देणारे हे दोन सदस्य आता समोरासमोर भिडताना दिसत आहेत. नेमकं असं काय घडलं की या मैत्रीत दुरावा निर्माण झाला? प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की एका मुद्द्यावरून सुरू झालेला हा वाद हळूहळू गंभीर वळण घेतोय. राकेश दीपालीला म्हणतोय, रंग बदलताना दिसत आहेत लोक. त्यावर दीपाली बोलते, रंग बदलताना मी तुला नॉमिनेशनच्या दिवशीच पाहिलेलं आहे. तर राकेश बोलतोय की दिव्या माझी बहीण आहे, मी तिला सपोर्ट करणार. त्यावर दीपाली बोलते, का मी तुझी मैत्रीण नव्हते का? तू न्यूट्रल राहायला हवं होतंस, प्रत्येकजण स्वतःसाठी खेळत आहे इकडे. त्यावर राकेश बोलतोय की थँकलेस असतात लोक. तर यानंतर दीपाली बोलते की थँकलेस तुम्हीच आहात. तर मित्रांनो, या तीव्र वादामुळे घरातलं वातावरण बदलून जाणार का? इतर सदस्यही यावर प्रतिक्रिया देताना दिसणार का? ही मैत्री कायमची संपणार की पुन्हा एकदा मैत्री होणार, की हा वाद खेळाला आणखी रंगतदार बनवणार? याबद्दल तुमचं मत काय आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.